एस पी एस गर्ल्स शिक्षण संस्थेत माजी शिक्षण महर्षी स्मृतिशेष श्री डोंगरे साहेब यांचा स्मृतिदिन आणि स्मरणिका प्रकाशनाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला.
आपण चित्रमय इतिहास संस्थेचा समजून घेतला आणि त्या काळातील त्या आठवणी आज जिवंत झालेल्या आहेत. सोबतच साहेबा साहेबांविषयी आपल्याला ज्या मनामध्ये भावना उचंबळून आलेल्या आहेत त्याविषयी त्यांच्याविषयी मला म्हणावंसं वाटतं.
यावेळी मान्यवर पाहुणे उपस्थित होते.
आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावळणावर आठवण साहेब तुमचीच येत राहील. आठवण साहेब तुमचीच येत राहील. वाटले नव्हते कोणालाही असे अघटित होईल. आजपासून दहा वर्षापूर्वी साहेबांचं निधन झालं व आमच्या डोक्यावरचं पितृछत्र हरवलं. अशा वेळी वाटतं, वाटले नव्हते कोणालाही असे अघटित होईल. चालता बोलता परमेश्वर तुम्हास नेईल. वाटले नव्हते कोणालाही असे अघटित घडून जाईल. चालता बोलता परमेश्वर तुम्हास नेईल. माणुसकी, कर्तृत्व, स्नेह यांची ओळख ज्यावेळी होईल, माणुसकी, नेतृत्व, कर्तृत्व, स्नेह ज्यावेळी यांची चर्चा होईल, त्यावेळी सर्वात पहिली आठवण साहेब तुमचीच येईल. त्यावेळी साहेब आठवण तुमचीच येईल. यानंतर सांगताना अतिशय आनंद होतो आहे, आमच्या विद्यार्थिनींना विद्यार्थी सहायता निधी म्हणून जे देणगीदार लाभलेले आहेत ते म्हणजे माननीय क्षितिजजी कोरडे साहेब यांनी आमच्या विद्यार्थिनींना मदत निधी उपलब्ध करून दिलेला आहे एक लाख रुपयांचा. तो या पद्धतीने त्यांनी दिलेला आहे. त्यांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. हॉस्टेलसाठी त्यांनी तीस हजार रुपये दिलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय सेवेसाठी पाच हजार रुपये, गरीब विद्यार्थ्यांच्या गणवेश खर्चासाठी तीस हजार रुपये, स्कूल बॅग्स करिता पंधरा हजार रुपये, व्हॅनसाठी दहा हजार रुपये, अशा प्रकारे रोख निधी चेकद्वारे त्यांनी आपल्या शाळेला उपलब्ध करून दिलेला आहे. तेव्हा आमच्या शाळेच्या सुपरवायझर, आमच्या शाळेच्या भावी सुपरवायझर अपर्णा बहिले मॅडम यांना तो निधी सुपूर्द माननीय क्षितिजजी कोरडे साहेब यांनी स्वहस्ते सुपूर्द करावा अशी मी त्यांना विनंती करते.